रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून मारुती रायाचे उपकार सांगितले तुकाराम महाराजांनी. किती उपकारी आहे मारुती. अंजनी मातेचा पुत्र आहे, नाव त्याचं हनुमंत आहे. त्याने काय उपकार केला तुम्ही म्हणाल तर त्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की ज्या वेळेस रावणाने सीता मातेला पळवून नेलं लंकेमध्ये, लंकेमध्ये नेऊन तिला अशोक वाटिकामध्ये ठेवलं, अशोकवनामध्ये. मग इकडं राम, लक्ष्मण, हनुमंत हे शोधतायत, शोध चालू आहे. शोध घेता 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 मारुती राया समुद्रावरून उड्डाण करून लंकेमध्ये पोचले आणि सीतेचा शोध लावला. सीता मातेला आणि रामाला दोघांची भेट घडवून आणली, सीतेची आणि रामाची. एवढंच नाही माऊली, याच्या पुढे जाऊन सांगायचं तर ज्या वेळेस लक्ष्मणाला शक्ती लागली होती आणि त्यावेळेस वैद्य बाबांनी सांगितलं की सकाळी दिवस उगवायच्या अगोदर जर संजीवनी नावाची बुटी तुम्ही घेऊन आलात, श्रीरामप्रभूंना सांगितलं, तरच लक्ष्मण वाचला जाईल, वाचेल. एकदा का उद्याचा सूर्य उगवला तर नंतर तुम्ही आणून फायदा नाही, लक्ष्मण वाचणार नाही. मारुती रायाने उड्डाण केलं. 3-4 पर्वतावरती शोधत शोधत शोधत, परंतु मारुती रायाच्या लक्षातच आलं नाही पहिलं की जडीबुटी ही संजीवनी कशी असते दिसायला. मग नंतर लक्षात आलं की आपण आपल्याला का मिळत नाही तर आपल्याला माहिती नाही ही कशी कशी पानं असतात, कसं झाड असतं याचं. मग त्यांनी काय केलं, मारुती रायाने द्रोणागिरी पर्वतच उचलून खांद्यावरती घेऊन आले आणि वैद्य बाबांनी जी संजीवनी नावाची बुटी शोधली त्या पर्वतावरती, ती जडीबुटी घेतली आणि लक्ष्मणाला दिली. त्यावेळेस लक्ष्मण वाचला.
असा उपकार माझ्या मारुतीरायाने केला लक्ष्मणावरती. नवे नवे पूर्ण रामायणामध्ये जर आपण मारुतीचे उपकार पाहिलं ना, तर मारुतीला जर गाळायचं म्हटलं ना हनुमंताचं नाव, तर त्या रामायणाला काहीच अर्थ राहणार नाही महाराज. कारण पूर्ण रामायणामध्ये माझ्या मारुतीचं काम कार्य जास्त आहे. ज्या वेळेस रावणाचं युद्ध करून सीता मातेला घेऊन आले अयोध्येला आणि बक्षीस समारंभ ठेवला 4 दिवसानंतर भगवंताने, श्रीरामप्रभूंनी, आणि मारुतीला पाहिलं बाहेर झाडावरती बसलेला आहे, परंतु मी सगळ्यांना बक्षिसा देऊ शकतो, त्यांच्या उपकारातून मी मुक्त होऊ शकतो, परंतु माझ्या मारुतीचे उपकार काही जास्त आहे. उपकार मी काही वस्तू देण्याच्या पलीकडचे आहेत. मी त्यांना कुठल्याही वस्तू देऊन मी त्याच्यात उपकारातून मी मुक्त होऊ शकत नाही, त्याचे ऋण फेडू शकत नाही. एवढा उपकारी माझा मारुती आहे असं माझे जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत. असा गोड अभंग आहे माऊली, सर्वांनी अभंग ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. धन्य अंजनीचा सूत नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सूत नाव त्याचे हनुमंत. याने सीता शोध केली, याने सीता शोध केली, राम सीता भेटविली, राम सीता भेटविली, राम सीता भेटविली, नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सूत नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सूत नाव त्याचे हनुमंत.
द्रोणागिरी तो आणियेला, द्रोणागिरी तो आणियेला, लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला, नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सुत नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सुत नाव त्याचे हनुमंत. ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी, तुका लोळे चरणावरी, तुका लोळे चरणावरी, तुका लोळे चरणावरी, नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सुत नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सुत नाव त्याचे हनुमंत. याने सीता शोध केली, याने सीता शोध केली, राम सीता भेटविली, राम सीता भेटविली, राम सीता भेटविली, नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सुत नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सुत नाव त्याचे हनुमंत. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.